नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज चौदा जानेवारी. चौदा जानेवारी पंधरा जानेवारी म्हणलं की सण एक आलाच. सणाचं नाव आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणलं की काळा रंग, आकाशात उंच उडणारे पतंग आणि आपल्या कोमल हातावर येणारे ते गोड गोड तिळगुळ. तर आजचा आपला विषय मकर संक्रांतीविषयीच आहे. तर विषयाचं नाव आहे मी, ती अन तिळगुळ. तर चला सुरू करूया आपल्या संक्रांतीला. किती सुंदर दिसत होती ती त्या साडीमध्ये, अगदी माझ्या मनातल्या काल्पनिक उर्वशीलाही लाजवेल अशी ती तिची काळी साडी आणि ते तिचे मंद हास्य. देवानं घडवलेलं नक्षीकामही त्यापुढे काहीच नाही असं होतं. शांत अशा तलावामध्ये एखादा दगड फेकल्यानंतर जे तरंग येतात त्याहूनही सुंदर अशी ती तिच्या गालावरची खई. खरंच कधीतरी ऐकले होते की गालावर खई पडते ते भाग्यवान असतात, पण ते सौंदर्य पाहून मलाच मी भाग्यवान आहे असंच वाटत होते. तिच्या ती नाकातील नथ, असं वाटले की त्या नथीने तिच्या नाकावर विराजमान होण्यासाठीच जन्म घेतलाय की काय. अगदी एखादा राजकुमार हा फक्त सिंहासनावर विराजमान होण्यासाठी जन्म घेतो त्याप्रमाणे. तिच्या गालावर रेंगाळणारी ती बट, ती तर त्या सुंदर चेहऱ्यावर अगदी राजकन्येसारखी इकडून तिकडे मिरवत होती. ती जेव्हा घरी आली तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये पाहताना थोडा मी बावरलोच, पण ते तिचे अगदी ते निरागस नयन आपलेपणाची जाणीव करून देत होते. ते डोळे माझ्याशी बोलू पाहत होते आणि मी सुद्धा. जेव्हा तिने तिळगुळ देण्यासाठी हात पुढे केला आणि तिळगुळ घे गोड बोल म्हणाली, त्या तिच्या सुंदर मधुर शब्दांनी तर मी हरवूनच गेलो. नेमकं हे स्वप्न तर नाही ना? आजूबाजूला गोंगाट सुरू होता, इकडे तिकडे हालचाल सुरू होती, पण सारं काही मला अस्पष्ट दिसत होते. दिसत होती ती आणि फक्त तीच. तिच्या त्या कोमल हाताने दिलेले तिळगुळ खाऊ की जपून आयुष्यभर आठवण म्हणून ठेवू हेच कळत नाही आहे. आता पुढच्या वर्षीच्या मकर संक्रांतीचीच प्रतीक्षा. तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, कसा वाटला शो? आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि तिळगुळ घ्या, गोड बोला. धन्यवाद.